संडेला खर्च नाही, आता होणार बचत.
दुसऱ्या संडेला मसाला, प्लास्टिक आयटम्स आणि फुटवेअरवर वीस टक्के सूट.
खरेदीसाठी अवश्य भेट द्या Bhika Ganpat super market, Shivaji road, Satana आणि नामपूर रोड, satana.
Dhule Lok Sabha मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार खासदार डॉक्टर सुभाष भामरे यांना प्रचंड मतांनी विजयी करण्याचे आवाहन राज्याचे अन्न व नागरी पुरवठा मंत्री छगन भुजबळ यांनी केले. नाशिक जिल्ह्यातील baglan आणि मालेगाव तालुका धुळे लोकसभा मतदारसंघात समाविष्ट असल्याने राज्याचे अन्न व नागरी पुरवठा मंत्री छगन भुजबळ यांनी या तालुक्यातील राष्ट्रवादी काँग्रेस व समता परिषदेच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांची बैठक भुजबळ फार्म येथे बोलावली होती. या बैठकीत भुजबळ यांनी पदाधिकाऱ्यांना मार्गदर्शन केले. त्यानंतर आयोजित पत्रकार परिषदेत बोलताना मंत्री भुजबळ म्हणालेत की, धुळे लोकसभा मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार खासदार डॉक्टर सुभाष भामरे यांना गेल्या दहा वर्षांचा खासदार म्हणून काम करण्याचा मोठा अनुभव आहे. ते केंद्रात मंत्री देखील राहून चुकले आहेत. संयमी, हुशार आणि अभ्यासू व्यक्तिमत्व असल्याने त्यांना पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी तिसऱ्यांदा निवडणूक लढण्याची संधी दिली आहे. त्या संधीचे सोने करण्यासाठी कार्यकर्त्यांनी मोठी मेहनत घेऊन त्यांना जास्तीत जास्त मताधिक्य मिळवून द्यावेत, असे आदेश कार्यकर्त्यांना दिले असल्याचे मंत्री भुजबळ यांनी यावेळी सांगितले.
हे धुळे मतदारसंघातून महायुतीचे उमेदवार म्हणून उभे आहेत. नाशिक जिल्ह्याचे सुद्धा दोन तीन तालुके जे आहेत त्यांच्याकडे येतात, baglan, बाह्य मालेगाव, मध्य मालेगाव वगैरे वगैरे सगळं ते. आणि त्यासाठी जे आहे तर सदिच्छा भेट घेण्यासाठी ते आले होते. आणि आमचे जे कार्यकर्ते जे आहेत मग राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे, त्याचबरोबर महात्मा फुले समता परिषदेचे, त्या सगळ्यांशी जे आहे त्यांना एकत्र बसून जे आहे त्यांचं बोलणं करून दिलेलं आहे. आणि अधिकाधिक आपल्याला मता मताधिक्य कसं मिळेल यासाठी जे आहे ते चर्चा करण्यात आलेली आहे. मी सुद्धा आपल्या माध्यमातून हे सांगतो आहे की महायुतीचे उमेदवार जे आहे डॉक्टर भामरे साहेब हे अतिशय चांगले सद्गृहस्थ आहे, चांगलं काम आहे त्यांचं, लोकांना ते मदत करत असतात, सहकार्य करत असतात. पहिल्याच वेळेला जे आहे ते त्यावेळेला तुम्हाला कल्पना आहे की ते डिफेन्स संरक्षण खात्याचे राज्यमंत्रीसुद्धा राहिलेले आहेत. तर हे आपल्या सगळ्यांचे जे आहे अभिमान वाटावी अशी गोष्ट आहे. अशा हे जे काही चांगले उमेदवार आहेत भामरे साहेब यांच्या पाठीमागं सगळ्यांनी उभं राहावं, पूर्णपणे ताकदीनं मतदान करावं, एवढी मी आपल्याद्वारे आमच्या सर्व हितचिंतक, सहकारी, कार्यकर्ते, मतदार यांना विनंती करतो आहे. आणि आम्ही सगळे भामरे साहेबांबरोबर जे आहे पूर्ण ताकदीनं उभे राहणार.
आपण प्रचाराला उतरणार आहात का? धुळे मतदारसंघात भामरेंच्या प्रचाराला आपण जाणार आहात का त्या ठिकाणी?
आता हे तुमच्यासमोर बोललो हा सुद्धा प्रचार नाही का? आहेत ना, जाणार.
आदरणीय भुजबळ साहेब आज नाशिकला आलेले होते आणि मी त्यांची सदिच्छा भेट घ्यायला आलेलो होतो आणि आमच्याबरोबर महायुतीचे सगळे कार्यकर्ते होते आणि महायुतीच्या सगळ्या कार्यकर्त्यांना त्यांनी मार्गदर्शन केलं आणि साधारणतः महायुतीचा उमेदवार निवडून यावा याच्यासाठी आम्हाला आशीर्वाद दिला. मी त्यांचा फार ऋणी आहे आणि त्यांनी केलेल्या मार्गदर्शनप्रमाणे आम्ही सगळे कार्यकर्ते चालणार आहोत.
I News.